हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Cabinet. Cabinetचा मराठीत एक अर्थ कपाट, खानेदार पेटी, खण किंवा कप्पे असलेले जड सामान ठेवण्याचे कपाट होत आहे. Cabinetचा मराठीत दुसरा अर्थ मंत्रिमंडळ किंवा राष्ट्राध्यक्षाचे सल्लागार मंडळ होत आहे. Cabinetला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, The draft bill was approved by the cabinet. दुसरा वाक्य आहे, The carpenter is making kitchen cabinets. तिसरा वाक्य आहे, The cabinet meets every Thursday. चौथा वाक्य आहे, He locked the confidential documents in his filing cabinet. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.